हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैदीस किचन या चॅनलमध्ये. आज आपण मार्केटमध्ये भेटते तशी एकदम खस्ता बालुशाही कशी करायची ते पाहणार आहोत. तर कोणीही बनवू शकेल हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. इतकी सोपी आणि अर्ध्या तासात तयार होणारी ही बालुशाही कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. जास्त गोडही नाही आणि सपकही नाही, आतमध्ये पाक मुरलेला किंवा वरून साखरेचे क्रिस्टल तयार झालेली अशी बालुशाही आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी स्वच्छ चाळून घेतलेला दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना थोडी मिठाची चव, मीठ टाकलं ना चव अजून छान येते. एक चमचा बेकिंग पावडर घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी तूप, तूप जास्त घट्ट किंवा पातळसुद्धा घ्यायचं नाही इथे दाखवल्याप्रमाणे, नाहीतर त्याचं प्रमाण चुकू शकतं. आता हे तूप मैद्याला छान असं मिक्स झालं पाहिजे. आपलं मिश्रण एकदम रवाळ रवाळ झालेलं आहे. तर बघू शकता तूप छान असं मैद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत. पीठ मळताना जास्त दाबून मळायचं नाही किंवा आपण कणिक मळतो त्या पद्धतीने सुद्धा मळायचं नाही, तर एकदम हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर येथे बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पीठ मुरते तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी मैद्यासाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे. त्यात पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता पहिल्यांदा गॅस हाय ठेवायचा आहे आणि साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. पाच मिनिटे झालेले आहेत, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि पाण्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. अजून पाच मिनिटे हा पाक आपण शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर आपला पाक छान असा तयार होतो. एक तारी आपल्याला पाक करायचा आहे. पाक जास्त म्हणजे जास्त कमीसुद्धा हे करायचा नाही आणि जास्त ओव्हर पण कुक करायचा नाही, नाहीतर पाक बालुशामध्ये मुरत नाही. त्याच्यामुळे एक तारी पाक तयार करायचा आहे. तर इथे पाक तयार झालेला आहे. त्यात आपण वेलची पावडर एक चमचा घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाकात पातेल्याच्या कडेने साखरेचे क्रिस्टल तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा आहे. दहा मिनिटात आपला पाक छान तयार होतो. पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. एकदम छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि बालुशाही वळतानासुद्धा हाताने दोन्ही हाताने जास्त दाबायचं नाही, फक्त हलक्या हाताने त्याचा गोल तयार करायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने किंवा लाकडी रवीने एक होल पाडून घ्यायचा आहे.
आणि अशा पद्धतीनेच सगळ्या बालुशाही तयार करून घ्यायच्या आहेत. इथे माझ्याकडे लाकडी रवी आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कशाही कुठल्याही वस्तूने त्याला होल पाडून घ्यायचं आहे किंवा हाताने जरी पाडलं तरी होऊ शकतं. तर चला मी अशा पद्धतीने सगळ्या बालुशाही तयार करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला मुरडसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. असं जरी केलं तरी बालुशाही आपली टम्म फुगते आणि पाक आतपर्यंत मुरला ज जाऊ शकतो. तुम्ही पुढे पाहचालच. तर मी अशा पद्धतीने बालुशाही तयार करून घेते. येथे मी अर्धा किलोचं प्रमाण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे अवघ्या काही मिनिटात आणि ज्यांनी पहिल्यांदा करते ते सुद्धा ही बालुशाही पहिल्या प्रयत्नातच त्यांची बालुशाही यशस्वी होईल अशी ही बालुशाही आहे. तर येथे मी पहिल्यांदा पाच बालुशाही तयार करून घेतलेले आहे आहेत. तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि आपली बालुशाही छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला छानसा असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता बालुशाही किती छान फुगलेली आहे. आता आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. गॅस हाय ठेवायचा नाही, नाहीतर बालुशाही वरून करपते आणि आतून कच्ची राहते. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच बालुशाही तळून घ्यायची आहेत. तर बघू शकता थोडा थोडा रंग बालुशाहीचा बदललेला आहे. पहा आता हा फायनल फायनल रंग आपला आलेला आहे बालुशाहीला. दहा मिनटं लागतात तळायला, थोडा उशीर का होईना पण चव एकदम छान येते मस्त. आता आपण ही बालुशाही काढून घेणार आहोत आणि बालुशाही काढल्या काढल्यास पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. आता दुसरा घाणा दुसरा घाणा तळेपर्यंत ती बालुशाही पाच मिनटे एका साईडने आणि पाच मिनटे दुसऱ्या साईडने अशी दोन्ही साईडने पाच पाच मिनटे पाकामध्ये ठेवायची आहे. आणि दुसरा घाणा तळून झाला की ती बालुशाही साईडला काढायची आणि दुसरा घाणा त्या पाकामध्ये टाकायचा आहे. तर पहिल्या बालुशाही माझ्या खूप मोठ्या झाल्या फुगून, त्याच्यामुळे मी ही आकाराने छोट्या केलेल्या आहेत. तर ह्यासुद्धा टम्म अशा फुगलेल्या आहेत. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्या पलटी मारून घेणार आहोत. तर एका बाजूने खूप छान अशा मुरलेल्या आहेत. आता सगळ्या बालुशाही आपण पलटी करून घेणार आहोत. तुम्ही जर ह्या बालुशाही जास्त पाकामध्ये ठेवल्या तर त्या मऊ पडतात आणि एकदम गोड होतात, त्याच्यामध्ये चवीलासुद्धा छान लागत नाही. दोन्ही बाजूने पाच पाच मिनटं बालुशाही पाकामध्ये मुरलेले आहेत. आता आपण ते साईडला काढून घेणार आहोत. पाक पूर्णपणे नितळून घ्यायचा आहे.
पाकासकट बालुशाही अजिबात काढायची नाही, पूर्ण पाक नितळून घ्यायचा आहे. आणि ही बालुशाही काढून झाल्यानंतर दुसरा घाणा आहे असा त्या पाकामध्ये टाकायचा आहे. अशाच पद्धतीने सगळ्या बालुशाही आप मी करून घे घेणार आहे. तर बघा, योग्य प्रमाण पा साखरेचा पाक कसा तयार करायचा याचीसुद्धा योग्य प्रमाण सांगितलेले आहे. तर इथे सगळ्या बालुशाही तयार झालेल्या आहेत. पाहू शकता कसे वरून साखरेचे स्क्रंच तयार झालेले आहेत. एकदम खस्ता बालुशाही, हलवाई स्टाईल म्हणलं तरी चालेल आणि खूप छान झालेत. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.